श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वास्तूचा विचार करणार आहोत. आपण एखाद्या वास्तूमध्ये जेव्हा जातो तर काही ठिकाणी आपल्याला खूप सकारात्मकता वाटते आणि काही ठिकाणी आपल्याला अंधार वाटतो, नकारात्मकता जाणवते. तर असं का? तर कधीही एक लक्षात ठेवा की ज्या वास्तूमध्ये सूर्यप्रकाश येतो ती वास्तू जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के सकारात्मक असते. पण याचबरोबर वास्तूचे वास्तूचे चार कोपरे म्हणजे चार मुख्य दिशा, चार उपमुख्य दिशा असतात, अशा एकूण आठ दिशा असतात. यापैकी एक दिशा जरी बिघडली तर घरात नकारात्मकता येऊ शकते. म्हणजे त्या त्या स्थानाविषयी प्रत्येक आपण जसं घरं बघतो कुंडलीमध्ये, तर कोणाला ब भावासंदर्भात, कोणाला घरातील मुख्य माणसाला एखादा आजार जडतो किंवा काहीही प्रत्येक स्थानाचं वेगवेगळं आपल्याला फलित मिळू शकतं. तसंच मा वास्तूमधील मुख्य स्थान म्हणजे ब्रह्मस्थान आहे आणि हे ब्रह्मस्थान जर बिघडलं तर माणसाच्या आयुष्यात भरपूर अडचणी येऊ शकतात. जसं की माणसाचा जो मेन करता कमविता माणूस आहे त्या माणसाच्या आयुष्यात अडचणी येऊ शकतात, त्याच्या डोक्यावर कर्ज होऊ शकतं किंवा त्याच्या डोक्यावर मोठ्या प्रमाणात काहीतरी टेन्शन, भार येऊ शकतो. मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे तर आपलं ब्रह्मस्थान सुधरवलं पाहिजे. ब्रह्मस्थानातनं सगळी ऊर्जा बाहेर येत असते, ती चारही दिशेला जात असते. जसं की ब्रह्मस्थान म्हणजे घराच्या बरोबर मध्यभागी आपण उभं राहायचं आहे आणि ती जागा म्हणजे ब्रह्मस्थान आहे. ती जागा कधी रिकामी किंवा स्वच्छ ठेवा. मग आता याच्यासाठी मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे. जर तुमचं ब्रह्मस्थान तुम्हाला स्वतःला चांगलं ठेवायचं असेल तर त्यासाठी एक काम करा की एक छोटीशी बॉटल घ्या, त्याच्यामध्ये हळदीचं पाणी करून ठेवा. शक्यतो हे गोमूत्रात मिसळलं तर चांगलं किंवा गुलाब पाण्यात, ते शक्य नसेल तर आपल्या घरच्या साध्या पाण्यात ठेवलं तरी चालेल. आणि कमीत कमी पंधरा दिवस आणि जास्तीत जास्त महिनाभर, वर्षातनं एकदा असं तुम्हाला करायचं आहे, ते पाणी ब्रह्मस्थानावर शिंपडायचं आहे. त्यामुळे नक्कीच तुमच्या घरातली नकारात्मकता कमी होण्यास मदत होईल. हळदीचं पाणी घरा घरात शिंपडल्याने तुम्हाला लक्ष्मी तुमची श स्थिर राहण्याकडे पण थोडंसं म्हणजे तो सुद्धा अनुभव येईल की तुमची घरातली लक्ष्मी स्थिर राहते, जास्त प्रमाणात खर्च होत नाही आहे. तर उपाय नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपण नवीन नवीन असेच व्हिडिओ टाकत राहू. धन्यवाद.